पीसीसीआयच्या माध्यमातून भारत-जपान व्यापार सहकार्य, युवा उद्योजकांसाठी सुवर्णसंधी! भारत-जपान व्यावसायिक सहकार्यास मोठा वेग मिळणार. Progressive Council of Commerce and Industry P C C I आणि लॉर्ड बुद्धा फायनान्स लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भारत-जपान बिझनेस मीट दोन हजार पंचवीस पुण्यात भव्यपणे संपन्न झाली. उद्घाटन सत्रात बोलताना टोकियोस्थित डॉक्टर प्रमोद वहाणे, सीईओ, व्हॅनेज लिमिटेड, जपान यांनी मोठी घोषणा केली. भारतातील प्रचंड स्रोतांची ताकद आणि जपानचे अत्याधुनिक तंत्रज्ञान एकत्र करून उद्योजकांसाठी आर्थिक उन्नतीच्या व्यापक संधी उपलब्ध करून देणे हे पीसीसीआयचे ध्येय आहे. जपानी औद्योगिक शिस्त, व्यवस्थापन कौशल्य आणि संशोधनाधिष्ठित तंत्रज्ञान भारतीय युवोद्योजकांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. GreenHydrogen व नवीकरणीय ऊर्जेवर मोठा भर. विशेष अतिथी एन डोवाकी, C E O, Green Renewable Energy Inc, Tokyo यांनी स्पष्ट केले, कचऱ्यापासून हायड्रोजन निर्मितीचे आमचे तंत्रज्ञान भारतात मोठ्या प्रमाणावर लागू होऊ शकते. पर्यावरणपूरक तंत्रज्ञान आणि GreenHydrogen हीच भविष्यातील अर्थव्यवस्था ठरणार आहे. कार्यक्रमाचे नेतृत्व पीसीसीआयचे अध्यक्ष व लॉर्ड बुद्धा फायनान्स लिमिटेडचे एमडी डॉक्टर भगवान गवई यांनी केले. ते म्हणाले, देशातील दहा राज्यांतील पंचेचाळीस जिल्ह्यांमधून आर्थिक सशक्तीकरण अभियान राबवले आहे. युवा उद्योजकांना भांडवली गुंतवणूक, तंत्रज्ञान मार्गदर्शन, दीर्घकालीन व्यावसायिक भागीदारी आणि एकाच प्लॅटफॉर्मवर सर्व सुविधा मिळवून देणे हे पीसीसीआयचे उद्दिष्ट आहे. महिला उद्योजकांची सक्रिय सहभागिता. पीसीसीआय व व्यावसायिक महिला पुण्याच्या संचालिका विशाखा गायकवाड म्हणाल्या, हा कार्यक्रम फक्त एक इव्हेंट नसून दीर्घकालीन मेंटरशिप आणि आर्थिक समानतेचा पूल उभारण्याचा प्रयत्न आहे. सूत्रसंचालन दीपक बागडे आणि डॉक्टर विजय कदम यांनी केले, तर आभार प्रदर्शन विशाखा गायकवाड यांनी केले. अधिक माहितीसाठी डॉक्टर भगवान गवई यांना तुम्ही संपर्क करू शकता. त्यांचा नंबर आहे त्र्याण्णव एकोणसाठ शून्य तीन तेवीस नव्वद. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
Uh, I'm Naoki Dowaki, uh, C E O of the G-Rex Incorporation. She, uh, G-Rex means that the global uh, green energy transformation incorporation. And our company is a green tech uh, startup uh, registered in the United States, but uh, main office in Tokyo, Japan.
So I have, we have been dedicated to uh, our project, our process to uh, generate hydrogen from waste products for more than the twenty-four years. And uh, but so uh, just now that we are uh, the prospecting side to commercialize our project, and but so in Japan, so the mainstream of the hydrogen mainstream is from the fossil fuel. It means that gray hydrogen. But just now the green hydrogen market is rapidly emerging in this the India, and also that we have already the four major stakeholders here. And so I decided to realize our first project demonstration, latest project here with a national uh, university here. Okay, and uh, th thank you very much. So this is very good opportunity to the exchange and remark and the opinion with uh, some of the others related company. Okay, thank, thank you very much. Thank you.
Thank you so much.
माझं नाव डॉक्टर भगवान गवई. अ, मी Progressive Council of Chamber and इंडस्ट्रीचा chairman आहे. तसेच लॉर्ड बुद्धा फायनान्स लिमिटेडचा चेअरमॅन अँड मॅनेजिंग डायरेक्टर आहे. ही जी समिट ऑर्गनाईज करण्याचा उद्देश, ऑब्जेक्टिव्ह, जे आपले जे उद्यमी आहेत, बिझनेसमॅन आहेत, स्टार्टअप आहेत किंवा एक्झिस्टिंग बिझनेसमॅन आहेत, त्यांना प्रॉपर गायडन्स देऊन, त्यांचा हँड होल्डिंग करून how we can empower them in the business, ते ऑब्जेक्टिव्ह आहे. अ, त्यामध्ये मग गव्हर्नमेंट स्कीम्स असो, बँकिंग असो, स्किल डेव्हलपमेंट असो किंवा various other opportunities for import export, P C C I will will do total guidance through the ecosystem uh, what we have already developed, and through ecosystem we are going to guide our entrepreneurs to achieve their targets to become a business entrepreneurs.
नमस्कार, मी अ, विशाखा गायकवाड, P C C I Progressive Chamber of Commerce and इंडस्ट्रीजची director आहे. अ, या ठिकाणी वुमन एंटरप्रेनर म्हणून मी अ, काम बघतीये. पूर्ण भारतामध्ये पी सी सी आयच्या वतीनं, त्यांच्या माध्यमातून अ, वेगवेगळ्या उद्योगांना, वेगवेगळ्या व्यवसायांना ज्या संधी दिल्या जातात, त्या संधी आणखीन चांगल्या पद्धतीने कशा, फक्त अ, अशा काही मीट करून, बिझनेस मीट करून अ, फक्त एक इव्हेंट म्हणून न करता अशा बिझनेस मीट्स अरेंज करायच्या नॅशनल लेवलवर आणि इंटरनॅशनल लेवलवर. कारण आता इतकं ग्लोबलायझेशन झालेलं आहे आणि ज्याच्यामध्ये अ, व्यापाराच्या, दळणवळणाच्या संधी इतक्या वाढलेल्या आहेत, ग्लोबल मार्केटिंगच्या संधी अ, मिळालेल्या आहेत आणि अशामध्ये सर्वसामान्य माणसाला सुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जाता यावं आणि आर्थिक विषमता जी आहे ती दूर होण्यासाठी मदत व्हावी, सर्वसामान्य युवक युवतींना या प्रोग्रेसिव्ह चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून त्यांना अ, चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळावं. कारण व्यवसाय करण्यासाठी, उद्योग करण्यासाठी फक्त अ, एखादा विषय असून अ, महत्वाचं नसतं, तर त्याच्यासाठी चांगले मेंटॉर्स मिळणं, तुमचं अ, मनोबल वाढवणं, त्याच्याबरोबरच तुम्हाला आर्थिक अ, जे काही पाठबळ आहे ते तुम्हाला मिळणं गरजेचं आहे. तर हे एक पीसीसीआय हे एक असं माध्यम आहे जे मला प्राऊडली सांगावं असं वाटतं की याचे चेअरमन डॉक्टर भगवान गवई सर यांनी खूप चांगलं विजन ठेवून, दूरदृष्टीचा ठेवून समाजातल्या सर्व घटकांना सामा त्यांचा समावेश करून, हे युवक युवती, स्टार्टअप असलेले असणारे, एंटरप्रिनर असणारे, त्याच्यानंतर एस्टॅब्लिश बिझनेसमॅन असतील, या सगळ्यांना एकाच अम्ब्रेलामध्ये घेऊन, एकाच व्यासपीठावर घेऊन जेव्हा हे सगळे एकत्र एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण करतात, त्यावेळेला खऱ्या अर्थाने अशा प्रकारच्या बिझनेस मीट्स आहेत या सक्सेसफुल होतात. आज आपण बघतोय की या ठिकाणी जपानचे काही गेस्ट आलेले आहेत आणि ते पर्यावरणामध्ये असतील किंवा ग्रीन एनर्जीवर असेल किंवा आणखीन इतर काही इंडस्ट्रीयल टेक्नॉलॉजी बेस्ड काही बिझनेस असतील त्याच्यावर काम करतात. तर सेम टाइम आमच्याकडे चांगले इन्व्हेस्टर्स आहेत, त्याच्यानंतर टेक्निकल बॅकग्राऊंड असलेली, इंजिनियर इंजिनिअरिंगची बॅकग्राऊंड असलेली काही मुलं आहेत, स्टुडंट्स आहेत. तर उद्या एखाद्या मुलाला वाटलं की मी एखादा पेटंट बनवला आणि तो पेटंट मला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये टेक्नॉलॉजी माझी लॉन्च करायची, तर अशा वेळेला इथं फंडर सुद्धा आहेत, फंडिंग देणारे, इन्व्हेस्टमेंट देणारे चांगले मेंटॉर्स आहेत की काही वेळेला असं असतं की तुम्हाला कितीही पैसा दिला, कितीही विषय दिला एखादा, परंतु तुमच्याकडे जर चांगला गुरु नसेल, चांगलं गायडन्स नसेल, तर मग हे एक असं कॉम्बिनेशन आहे, इथं तुम्हाला सगळं छान मिळणार आहे.
Hello hello hello, बेटा, आपने नाम जी, जिन्होंने रजिस्ट्रेशन नहीं किया वो रजिस्ट्रेशन करें.
आणि I am really very proud की मी या पीसीसीआयची एक नॅशनल लेवलची पहिलीच महिला डायरेक्टर आहे आणि इथे त्यातून आपण पुणेकर सगळे, तर पुण्यामध्ये ही जी आपण मीट घेतोय या मीटमधून नक्कीच एक चांगला चांगली सक्सेस स्टोरी आपण भविष्यामध्ये दाखवू शकणार आहेत आणि पुन्हा आपण लवकरच जे काही स्टार्टअपवाले आहेत त्यांच्या स्टोरीज घेऊन भेटणार आहोत. Thank you, thank you.
मेरा नाम जिगर सोसा है. मैंने होम बैठे e commerce private limited company है, जो पूरा नेशनल इंफ्रास्ट्रक्चर हमने बनाया है, जिसके अंदर एम एस एम ई, tribal, handmade और नेचुरल जो प्रोडक्ट के उत्पादकता है, उनको हम पूरा नेशनल प्लेटफॉर्म देना चाहते हैं. जो पूरे वहाँ पे वो प्रोड्यूस कर रहे हैं उनके गुड्स, वो सारे गुड्स को हम ऑनलाइन लाएंगे और ऑनलाइन ला के उनको पूरा अपलिफ्टमेंट के लिए पूरा पीसीसीआई के साथ रह के हम ये पूरा प्रोग्राम बना रहे हैं. जो इकोसिस्टम की बात कर रहे हैं, अपलिफ्टमेंट जो रहता है, एम्प्लॉयमेंट जनरेशन रहता है, बिजनेस के लिए जो क्या कर सकते हैं, वो पूरा हमने एक स्ट्रक्चर बनाया है और वो स्ट्रक्चर को हम पूरा भारत के अंदर सबके लोगों को देना चाहते हैं.